कि की आम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय करा आमच्या वाद्य जे संच आहेत त्यांनाही पैसे द्यावे लागतील आणि स्पेशल फ्लाईट करावं लागेल तर यांना साधारणतः किती खर्च येईल त्यावेळेस सांगितलं गेलं की ते बावीस कोटी लाख रुपये खर्च येईल म्हणजे खरं तो मुद्दा आता काही वर गेले त्यांचा मृत्यू झालाय स्वर्गवशी आहेत बोलू नये पण ज्यावेळेस नागपूर कॉर्पोरेशनचा एक महोत्सव होता आणि त्यावेळेस विदर्भ साहित्य समेल त्या कार्यक्रमाच्या मंचावर लता दिदींनी सांगितलं होतं की आम्ही विदर्भ साहित्य संमेलनासाठी गायला तयार आहे आणि मोफत त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलनाने सुरुवात केली जोरात आणि लता दिदी नागपुरात येणार त्या गायनाचा कार्यक्रम होईल आणि मोफत होतो आहे त्यामुळे यांनी तयारी केली आणि मग त्यांनी संपर्क केला तारीख ठरल्याप्रमाणे तर तिकडून निरोप आला की आम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय करा आमच्या वाद्य जे संच आहेत त्यांनाही पैसे द्यावे लागतील आणि स्पेशल फ्लाईट करावं लागेल तर यांना साधारणतः किती खर्च येईल त्यावेळेस सांगितलं गेलं की लागे लागे। ते बावीस कोट लाख रुपये खर्च येईल बावीस लाख रुपये खर्च म्हटल्यानंतर हे घाबरलेत आणि त्यांनी म्हटलं की इतके शक्य नाही काही काय करा मग सगळ्यांची तयारी झाली की नाही लता दिदींचा कार्यक्रम का होतोच आहे तर बावीस लाख रुपये पण देऊया आणि त्यांनी मग तो दे चेक देण्याची तयारी दर्शवली त्यावेळेस त्या तिकडनं हृदयनाथ मंगेशकरांनी यावेळेस सांगितलं की तुम्ही जे पैसे देताय ते आम्हाला चेक नी नको आहे आम्हाला कॅश नि द्या त्यावेळेस कॅश नि द्या म्हणून सांगितलं तर हे म्हणाले की नाही आमची संस्था आहे रजिस्टर्ड संस्था आहे ऑडिट होत तर आम्ही कॅश देऊ शकत नाही किमान मग त्यावर असं ठरलं की तुम्ही पैसे आम्ही देतो आमचं मंडळ विदर्भ साहित्य मंडळ पण त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही रिसिप्ट द्या ते मानायला तयार नव्हते मग त्यावेळेस लता दिदीशी संपर्क केला गेला आणि लता दीदींनी सांगितलं की असं असं आहे विचारलं गेलं ते म्हणलं की तुमचं तुम्ही बघा पण ते हृदयनाथजी म्हणतात मन, बाळ म्हणतायत त्याला बाळ म्हणायची लता म्हणायचे बाळ म्हणताय त्या पद्धतीनं ते करा हे काही शक्य होणार नव्हतं कारण बावीस लाख रुपये देऊन नागपुरामध्ये एवढा पैसा उभा करणं पुन्हा त्यातल्यावरच्या ऍडव्हर्टाईजचा खर्च वगैरे त्यावेळेस तो कार्यक्रम रद्द करावा लागला ती वस्तुस्थिती आहे म्हणजे पैशाशिवाय आम्ही गाणार नाही हा त्यातला उद्देश होता तुम्हाला पुन्हा